हे देऊ, कुठं चालली तू?
घरी.
कुठल्या घरी?
सातारला चालते.
सातारला. सातारला कोण आहे रे बाबू?
सातारला आजी आहे.
आजी आहे. मग आता तू सातारला चालली होय?
सातारची आजी आहे.
बर, आता माघारी कधी येणार तू?
माघारी जाणार येणार.
हा,
माघारी येणार.
पण कधी येणार माघारी तू? मग आता व्हिडिओ कधी बनवायचे मग आपण? आता तू नाही चार पाच दिवस तर. हम्म तिथं बनवशील का व्हिडिओ?
हं?
तिथं बनवशील व्हिडिओ आजीच्या इथं?
हा.
हम्म आजीच्या इथं बनवून मला पाठव. हा, काय रोज काय करते काय नाही त्याचा व्हिडिओ बनवशील? हम्म आणि दीदीवर लक्ष ठेव. हम्म दीदीला घेऊन चालली, तिला बाहेर फिरून देऊ नको, पावसात जाऊ नका. काय सांगशील का दीदीला? काय काय सांगशील? ह, काय काय सांगशील दीदीला?
काय काय सांगते?
बाहेर जाऊ नको, पावसात जाऊ नको असं सांगतील. हा, काय चालतंय.